आज आपण बाहेरचे कोणतेही मसाले न वापरता, घरगुती मसालेही न वापरता बिना कांदा लसूण विरहित वांग्याची चमचमीत ग्रेव्हीदार भाजी बनवणार आहोत. चवीला मात्र अप्रतिम होणार आहे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी पाव किलो वांगी बारीक साईजमध्ये घेतलेली आहेत. आता ह्या वांग्याचे आपण कडा आणि देठं काढून घेऊया. त्याचे असे मधून 4 भाग करून घेणार आहोत. वांगी अशी फोडीव कापताना मात्र आतमध्ये किडके आहेत की नाही ते मात्र चेक करायचं आणि मगच असं पाण्यात वांगी ठेवायची. तर अशाच पद्धतीने मी सगळी वांगी चेक करून कापून घेतलेली आहेत. वांगी काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून ठेवायचे, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. वांगी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूया. तर इथे मी 3 ते 4 हिरवी मिरची, थोडंसं खोबरं पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलंय, 7 ते 8 लाल मिरची, 1 चमचा तीळ, 1 चमचा धने, 1 चमचा बडीसोप, 1 चमचा जिरे, थोडासा अद्रकचा तुकडा घेऊन त्याचे 2 भाग करून घेतलेत आणि पाव वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेत. आता गॅस पेटवून पॅन गरम करण्यास ठेवलंय. आता ह्यामध्ये पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. आता खोबरं टाकून त्यावर अर्धा चमचा तेल टाकून मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. हलकेसे खोबरे भाजून झाले की त्यामध्ये लाल मिरची, हिरवी मिरची टाकून परतून घ्यायचंय आणि नंतर मग हे सर्व मसाले टाकून 1 मिनिटभर मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचे. वरून थोडीशी कोथिंबीर पण टाकून भाजून घ्यायचंय आणि लगेच गॅस बंद करायचा. आणि एक 5 मिनटं थंड झालं की मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे वाटून घ्यायचंय न पाणी टाकता. तर इथे बघू शकता मस्त बारीक पावडर झालेली आहे. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणखीन एक वेळेस मिक्सरला वाटून घ्यायचंय. तर पहा मस्त आपलं हे ग्रेव्हीदार वाटण तयार झाले. ज्या पॅनमध्ये मसाला भाजलेला होता त्याच पॅनमध्ये आपण भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 चमचे तेल घेतले. आता वांग्याची भाजी म्हटलं तर ती थोडीशी चमचमीत तर्रीदार असली तरच आवडीने खाल्ली जाते. वांगी आपण तेलामध्ये 1-2 मिनिटभर फ्राय करून घेणार आहोत. तेल उडतंय म्हणून मी ह्यावर झाकण ठेवून 2 मिनिटं मंद गॅसवरती वांगी तेलामध्ये शिजवून घेणार आहे. तर इथे आपली वांगी तेलामध्ये शिजून झालेली आहेत, काढून घेऊयात.
ह्याच तेलामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये थोडंसं हिंग आणि 1 टोमॅटो बारीक कापलेला टाकून घ्यायचा आहे. थोडासा कढीपत्ता. टोमॅटो मऊ होण्यासाठी अर्धा चमचा मीठ टाकायचे. मीठ मात्र चवीनुसार कमी जास्त ठेवायचे. टोमॅटो मऊ शिजला की ह्यामध्ये जो आपण मिक्सरला मसाला ग्रेव्ही वाटलेली होती ती टाकून छान तेलामध्ये परतून घ्यायचे. हा मसाला आपण सर्व भाजून घेतलेला होता, त्यामुळे जास्त शिजवत बसायची गरज नाही. पाव चमचा हळद टाकून एक वेळेस हलवून घ्यायचे आणि मग हा मसाला ग्रेव्ही छान दाटसर ग्रेव्ही बनवण्यासाठी ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ही ग्रेव्ही लो टू मीडियम गॅसवर 1 मिनिटभर तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची. तर पहा, मस्त तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये लगेच वांगी टाकून वरून शेंगदाण्याचा कूट टाकून छान ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आत्ताच बघू शकता काय मस्त आपली वांग्याची भाजी दिसत आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतकी ही छान वांग्याची भाजी दिसत आहे. फक्त 1 मिनिटभर झाकण ठेवून मंद गॅसवरती ठेवायचे, कारण मसाल्यांचा फ्लेवर ह्या वांग्यामध्ये उतरावा म्हणून. जर तुम्हाला अशी सुकी वांग्याची भाजी ठेवायची असेल तरीसुद्धा ठेवू शकता, पण इथे मी ग्रेव्हीदार बनवणार आहे, त्यामुळे इथे मी थोडंसं पाणी टाकून, थोडंसं म्हणजे 1 ग्लासभर, तेही मी गरम करून ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं होतं. एवढी ग्रेव्हीदार भाजी बास होते. आता ह्याला एक उकळी येऊ द्यायची आणि उकळी आली की 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून मंद गॅसवरती शिजायला ठेवायचे. तर इथे 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूयात. तर पहा, मस्त आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर पहा, मस्त अशी कुठलेही मसाले न वापरता, अगदी घरगुतीसुद्धा मसाले न वापरता आणि कांदा लसूणही न वापरता एवढी मस्त चमचमीत अशी ग्रेव्हीदार वांग्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.